नमस्कार, स्वागत आहे तुमचं नेहास मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत स्मार्ट गृहिणींसाठी 50 स्मार्ट किचन टिप्स. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टिप नंबर 1, भांडी धुतल्यानंतर थोड्या वेळाने लगेच भांडी जागच्या जागी ठेवा. यामुळे किचनवर कमी पसारा होतो आणि आवरायला देखील वेळ कमी लागतो, वेळेची बचत होते. टिप नंबर 2, मेथी किंवा कोथिंबीर निवडताना पेपरवर निवडावी, यामुळे घरात घाण होत नाही. टिप नंबर 3, दुपारच्या रिकाम्या वेळेत मसाल्याच्या डब्यामधील मसाले भरून ठेवावे. यामुळे स्वयंपाक करताना घाई होत नाही आणि स्वयंपाक पटकन होतो. टिप नंबर 4, भाजीला फोडणी देताना तेल भिंतीवर पडते. तेलाचे हे डाग साफ न केल्यास ते चिकट होतात. त्यामुळे गॅसजवळील जागा जेवण बनवल्यानंतर लगेच पुसून घ्यावी. टिप नंबर 5, मायक्रोवेव्ह ओव्हनला नेहमी साफ करत राहावे. यात पदार्थ करत असताना ओव्हन खराब होतेच, त्यामुळे पदार्थ केल्यानंतर लगेच साफ करावे. टिप नंबर 6, काही वेळा सिंकमध्ये घाण अडकून ते ब्लॉक होऊ शकते. त्यामुळे भांडे घासल्यावर सिंकमध्ये 2-3 बादल्या पाणी टाकावे. यामुळे थोडीफार अडकलेली घाण पाण्याबरोबर सहज वाहून जाते आणि सिंकचा वास देखील येत नाही. सिंक पूर्णपणे क्लीन होते. टिप नंबर 7, महिन्यातून एक दिवस संपूर्ण किचन स्वच्छ करावे. किचन स्वच्छ राहिले तर आपले आरोग्य देखील उत्तम राहते. टिप नंबर 8, नको असलेली वस्तू किचनमध्ये ठेवू नये. या वस्तूंमुळे किचन जास्त भरलेला व किचकट वाटतो. फक्त वापरण्यात येणाऱ्या वस्तूच किचनमध्ये ठेवाव्यात. टिप नंबर 9, गूळ किसताना हात व किसणी चिकट होते आणि गूळ सहज किसला जात नाही. यासाठी गूळ किसण्याआधी हाताला व किसणीला थोडे तेल किंवा तूप लावून घ्या. टिप नंबर 10, चहा बनवल्यानंतर उरलेला चहा पावडरचा चोथा सहज फेकून न देता झाडांना टाकावे. झाडांना छान खत मिळते. टिप नंबर 12, कोणतीही डाळ शिजवताना त्यात चिमूटभर हळद, चमचाभर तेल आणि चवीनुसार मीठ टाकावे. डाळ पटकन शिजते, रंगही तसाच राहतो आणि डाळीची चवही वाढते. टिप नंबर 13, जेव्हा पाहुणे येण्याआधी आपण कोशिंबीर बनवून ठेवतो, पण ती बऱ्याचदा आंबट होते. हे टाळण्यासाठी दह्यामध्ये सर्व साहित्य घालून ठेवा, पण मीठ घालू नका. कोशिंबीर वाढायच्या वेळेस त्यात मीठ घाला, म्हणजे कोशिंबिरी आंबट होणार नाही. टिप नंबर 14, किचनमध्ये दुर्गंधी येऊ नये म्हणून किचनची लादी किंवा स्टाईल पुसताना त्यामध्ये थोडेसे जाड मीठ टाकावे. टिप नंबर 15, लस्सी बनवताना त्यामध्ये थोडेसे दूध घातल्यास लस्सी अधिक चविष्ट होते. टिप नंबर 16, भात लवकर शिजावा म्हणून 10 ते 15 मिनिटे तांदूळ भिजवून मग भात करावा, भात लवकर शिजतो. टिप नंबर 17, आठवड्यातून किमान एकदा कारल्याचा रस पिल्याने रक्त शुद्ध होते आणि शुगर कंट्रोलमध्ये राहते. टिप नंबर 18, मिक्सरच्या भांड्याची धार चांगली राहावी म्हणून आठवड्यातून किमान एकदा तरी भांड्यातून जाड मीठ फिरवावे. आठवड्यातून नाही जमले किमान महिन्यातून एकदा तरी करावे. टिप नंबर 19, पावसाळ्यामध्ये डाळी किंवा कडधान्य लवकर खराब होतात. ते खराब होऊ नये म्हणून प्लास्टिकच्या कॅरीबॅगमध्ये डाळी कडधान्य भरून मग डब्यात ठेवावे. यामुळे कडधान्याला ओलावा लागत नाही आणि कडधान्य डाळी खराब होत नाही. टिप नंबर 20, एकदाच भांड्यांचा जास्त ढीग पडू नये म्हणून स्वयंपाक करताना उरलेल्या मधल्या वेळामध्ये लगेच भांडी धुवून घ्यावेत, म्हणजे एकदा जास्त भांडी धुवायचे काम येत नाही. टिप नंबर 21, दुपारच्या रिकाम्या वेळेमध्ये शेंगदाणे भाजून कूट करून ठेवणे, खोबरे किसून ठेवणे अशी कामे केल्यास स्वयंपाकाच्या वेळेस स्वयंपाक करायला वेळ कमी लागतो आणि आपले काम सोपे होते. टिप नंबर 22, पाण्यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा आणि मीठ टाकून फळे भाज्या बुडवून अर्धा तास ठेवल्यास भाज्या आणि फळांमधील पेस्टिसाईड किंवा केमिकल कमी होण्यास मदत होते. टिप नंबर 23, मटकीची उसळ बनवताना आधी पाण्यामध्ये थोडेसे मीठ, हळद आणि मटकी टाकून एक शिट्टी कुकरला लावून घ्यावी. नंतर कढईमध्ये उसळ बनवावी. या प्रकारे उसळ बनवल्यास उसळला छान चव येते. टिप नंबर 24, खिचडी बनवताना कांदा बारीक चिरून घालण्याऐवजी उभा चिरून घालावा. खिचडी दिसायलाही छान आणि चवीला देखील टेस्टी लागते. टिप नंबर 25, चपातींची कणिक मळून 15 मिनिटे झाकून ठेवून नंतर चपात्या बनवल्यास चपात्या नरम आणि लुसलुशीत येतात. टिप नंबर 26, मुलांना जर नेहमी मॅगी खायची सवय असेल तर त्यांना कधीकधी बारीक शेवाळ्या मॅगी मसाला टाकून मॅगीसारख्या बनवून द्याव्यात, म्हणजे मुलं फास्टफूडपासून दूर राहतात. टिप नंबर 27, सोयाबीन पटकन भिजले जावेत म्हणून थोडंसं कोमट पाणी करून त्यात थोडं मीठ घालून सोयाबीन भिजवावे, म्हणजे सोयाबीन अळणी लागत नाही आणि लवकर भिजले जातात. टिप नंबर 28, तांदळाची खीर जर पातळ झाली असेल तर त्यात थोडा बारीक रवा भाजून टाका. यामुळे खीर दाटसर होईल आणि खीरला चवही एकदम छान येईल. टिप नंबर 29, दाल तडका बनवताना अगोदर डाळ थोडी तुपामध्ये भाजून घ्यावी आणि मग डाळ शिजत घालावी. यामुळे डाळ लवकर शिजते आणि दाल तडका देखील चविष्ट होतो. टिप नंबर 30, कोथिंबीर निवडून झाल्यावर कोथिंबीरच्या काड्या फेकून न देता त्यांना स्वच्छ धुवून घ्याव्यात. त्यामध्ये अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरच्या घालून मिक्सरमध्ये छान पेस्ट करून घ्यावी. ही पेस्ट तुम्ही भाजी किंवा पराठा बनवताना वापरू शकतात. यामुळे भाजीला चवही छान येईल आणि आपली कोथिंबीर देखील वाया जाणार नाही. नवीन तुम्ही ही ट्रिक एकदा नक्की ट्राय करून पहा.
टिप नंबर 31, मसाल्याच्या डब्यामध्ये प्रत्येक मसाल्याच्या वाटीमध्ये वेगवेगळे चमचे ठेवावेत, म्हणजे मसाले एकमेकांमध्ये मिसळले जात नाही आणि आपला मसाल्याचा डबा देखील स्वच्छ राहतो आणि परत परत धुवावा लागत नाही. टिप नंबर 32, अनारसाचे पीठ मिळून येत नसेल तर त्यात एक केळं टाकून मळून घ्यावे, अनारसे छान होतात. टिप नंबर 33, कोणतीही हिरवी चटणी करताना जसे की पुदिना किंवा कोथिंबीरीची चटणी बनवताना त्यात थोडासा लिंबाचा रस टाकावा, यामुळे चटणीला रंग आणि चवही छान येते. टिप नंबर 34, बासुंदी बनवताना त्यात 2 चमचे मिल्क पावडर व थोडी काजूची पेस्ट करून घालावी. बासुंदी लवकर दाटसर होते, तसेच बासुंदीची चव देखील वाढते. टिप नंबर 35, भाजणीची चकली छान कुरकुरीत करायची असेल तर भाजणीच्या पिठात कडकडीत तेलाचे मोहन आणि गरम पाणी घालून चकलीचे पीठ मळावे, चकली छान आणि कुरकुरीत होते. टिप नंबर 36, करंजीचे पीठ मळताना त्यात चिमूटभर मीठ टाकल्यास करंजीची चव वाढते. टिप नंबर 37, तुपाच्या बरणीला लागलेलं तूप काढण्यासाठी बरणीमध्ये थोडासा रवा टाकून रव्याने बरणी छान पुसून घ्यावी. बरणीतलं तूप रव्याला लागतं आणि बरणी धुवायला सोपी जाते, तसेच आपले तूप देखील वाया जात नाही. टिप नंबर 38, रवा जास्त दिवस टिकण्यासाठी रवा थोडासा भाजून मग स्टोअर करून ठेवा. टिप नंबर 39, ग्रेव्हीच्या भाजीसाठी शक्यतो नेहमी गरम पाण्याचा वापर करावा, भाजीला छान तरी येते. टिप नंबर 40, पुरीचे पीठ मळताना ते घट्ट मळावे आणि लाटताना जास्त पीठ लावून लाटू नये, त्यामुळे पुरी जास्त तेल शोषत नाही आणि तेलकट देखील होत नाही. टिप नंबर 41, तेलाचे पाऊच खाली केल्यावर ते असेच फेकून न देता त्यांना व्यवस्थित कात्रीने कापून कणकेच्या गोळ्याने किंवा कोरड्या पिठाने छान पुसून घ्यावे, यामुळे तेल वाया जात नाही. टिप नंबर 42, फ्रीजमध्ये काळ्या रंगाची बुरशी येत असेल तर अशा वेळेला फ्रीज पुसताना खाण्याचा सोडा वापरून फ्रीज पुसा. टिप नंबर 43, दही मसाल्यांमध्ये घालायचे असेल तर अगोदर व्यवस्थित दही फेटून मगच मसाल्यांमध्ये घालावे, यामुळे दही मसाल्यात टाकल्यावर फाटत नाही. टिप नंबर 44, भाकरी तव्यावर उलटताना उलथणे पाण्यामध्ये बुडवून घ्यावे, नंतर भाकरी उलथावी, यामुळे भाकरी तव्याला चिटकत नाही. टिप नंबर 45, पाणीपुरीचे पाणी बनवताना त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस आणि एक छोटा बर्फाचा खडा घाला, म्हणजे रंग हिरवागार राहतो.
टिप नंबर 46, भेंडीची भाजी चिवट होऊ नये म्हणून पहिल्या दिवशी भेंडी आणून छान धुवून रात्रभर सुकू द्यावी आणि दुसऱ्या दिवशी भाजी करावी. यामुळे भेंडीतले जास्तीचे पाणी निघून जाते आणि भेंडी कमी चिवट होते. टिप नंबर 47, बाजरीचे पीठ लवकर कडू होते, ते कडू होऊ नये म्हणून फ्रीजमध्ये ठेवावे, पीठ जास्त दिवस टिकते. टिप नंबर 48, सिल्कच्या साड्या डिटर्जंटमध्ये धुवू नये, शॅम्पूच्या पाण्यात धुवाव्यात, त्यामुळे साड्या जशाच्या तशा राहतात. टिप नंबर 49, जाड मिठाचे पाणी होऊ नये म्हणून जाड मीठ मातीच्या भांड्यात किंवा मटक्यात स्टोअर करून ठेवावे. टिप नंबर 50, बासुंदीमध्ये कस्टर्ड पावडर घातल्याने बासुंदीला खूप छान चव येते. तुम्हाला जर या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब.